नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. झकास रेसिपीमध्ये आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे एकदम सोपी रेसिपी. लहान मुलेसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी रेसिपी आहे, तरीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आज आपण पुदिना चटणी बनवत आहोत आणि खूप सोपी आहे बनवायला. पुदिना चटणीचा रंग जसाचे तसा राहावा, 8 दिवस जरी पुदिना चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तरी जसाचे तसा रंग राहतो. त्यासाठी आज आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. यामध्ये आज आपण नाही लिंबाचा रस घालणार, नाही दही घालणार, तरीसुद्धा आपल्या या पुदिना चटणीचा रंग जसाचे तसा राहतो. चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर पुदिना चटणी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतले सगळ्यात पहिलं. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर इथे मी धुवून घेतलेली. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 वाटी पुदिना घालायचा. पुदिनासुद्धा स्वच्छ धुवून घेतला आहे. 1 वाटी पुदिना असेल तर अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये तिखटनुसार हिरवी मिरची घालायची. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घातल्यात आणि अर्धा इंच अद्रक घातले. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि जिरेऐवजी तुम्ही जिरे पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घातला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आज आपण सिक्रेट पदार्थ आपला हा आहे. आणि याच सिक्रेट पदार्थामुळे पुदिना चटणीचा जो रंग आहे तो 8 दिवस जसाचे तसा हिरवागार राहतो. तर हा पदार्थ कोणता, तर इथे मी 2 ते 3 चमचे चिंचेचं पाणी घालत आहे. चिंचेच्या पाण्यामुळे पुदिना चटणीचा हिरवागार रंग जसाचे तसा राहतो. त्यामुळे आपल्याला इथं 2 ते 3 चमचे चिंचेचं पाणी घालायचे. आणि जर तुम्हाला आवडत नसेल चिंचेचं पाणी यामध्ये घातलेलं तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस घालू शकता किंवा तुम्ही 2 चमचे दही घालू शकता. तर इथे मी 2 ते 3 चमचे चिंचेचं पाणी घालत आहे. आता यानंतर यामध्ये पाणी घालायचे, तर पाणी थोडंसं घालायचं. तुम्हाला किती चटणी पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. आणि व्यवस्थित हे मिक्सरमधून एकदम बारीक असं ही वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपली पुदिना चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. सँडविच बनवण्यासाठी आपल्याला ही चटणी लागते आणि जर तुम्हाला जेवताना तोंडी लावण्यासाठी पुदिना चटणी बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे घाला किंवा तुम्ही फुटाण्याच्या डाळ्या घातल्या तरी देखील चालेल. मस्त अशी चटणी तयार होते. तर इथे मी सँडविचसाठी चटणी बनवलेली आहे. मस्त असा रंग देखील आलेला आहे, दाटसर झालेली आहे. तर मंडळी, जगातील सगळ्यात सोपी रेसिपी आहे ही. इथे आपली पुदिना चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. सिक्रेट पदार्थ घालून मी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा हा सिक्रेट पदार्थ घालून नक्की बनवा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन मस्त अशा जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.